हं.
आ, चल की, किती उशीर करायला आलीस?
चला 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 चला.
आता काय ही कशाला आणलं आणखी?
हं. अहो ही मला घालायला.
आणि मी काय घालू?
अहो बाय चान्स तुम्ही मला गाडीवर खड्ड्यातनं पडल्यासा तर माझं डोसकं वाचलं पाहिजे का? माझ्या मेंदूवर पडेल म्हणून मी मग घालायला आणलं या मला. बाई हे कसं घालतात कुणास ठाऊक बाया, कवा माझ्या बाप जन्मी मी नाही घातलं असलं हेल्मेट.
का तू काय डोक्यावर पडलीस का काय तू?
हेल्मेट
जी गाय अगे अरे पडेल पडशील.
असं घालतात का? अरे!
I डोक्यावर पडलीस का तू?
No, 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 no.
जी गाडी चालवते त्याला पाहिजे का तुला?
कसं घालतात? अहो तुम्ही शाणा नाही सा.
काय हवं?
तुम्ही जर हेल्मेट घातला सा तर ह्या हेल्मेटच्या वजनानं तुमच्या मानगुटीला वज होईल आणि तुम्ही मला कुठे तर खड्ड्यात पाडशीला.
हम्म हम्म हा, म्हणजे तुम्ही झक
त्यापेक्षा तुम्ही हेल्मेटच घालू नका. जेव्हा पोलीस येईल ना तेव्हा मी तुम्हाला हळूच काढते आणि तुमच्या डोक्याला घालते.
ठीक की, तुम्ही तिकडे उलटा म्हणावा, आम्हाला काय घेणं देणं, मी सेफ राहिली पाहिजे है ना. असली कसली आहे ग?
तसं नव तसं नव.
मग कसं, मग असं ना.
अहो मी युट्यूबर आहे. मग तुम्हाला सांगायचं जर मी तुम्हाला सांगायचं मला काय झालं तर बाई माझ्या सबस्क्रायबरांना किती वाईट वाटेल आणि तुम्हाला सांगायचं ना
हम्म आणि मला काय झालं तर?
No, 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 no.
फॉलोअर्सना त्यांना बी किती वाईट वाटेल.
कशावरच्या फॉलोअर्स ना?
मग त्यांना सवय झाल्या रोज माझा व्हिडिओ बघायची इंस्टाग्रामच्या इंस्टाग्रामच्या.
कुठल्या फॉलोअर्सला? कसला गरम? अबे हुबला काय इंस्टाग्राम आहे
हा बरं ती काय पण असू दे, तुमचं काय माझं नाही. मी हेल्मेट घालती कुणीकडं कसं घालते ती व आणि असली बटणं कशी आहे ती आता मला असं घालतात का?
बघ बरं तू. हा, आणि बघायची काय ढेकळं? अगं काढ, सांगतो तुला, सरळ कर, सरळ कर, सरळ कर, सरळ.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
सरळ कसं?
हा तसं घे, घे तसं.
हा हा आणि हे ही अहो ह्याला खिडकी कशी असते ना का?
हा आणि घाल आता ते काचवरी घे,
खिडकीवर घेते ती माणसं कशी असती?
घे की वरी, मग वर उचल. अगं इकडं अलीकडे त्याला हुक आहे किती, हुक वर कर किती, तर अलीकडे दिसेना काय गिन्यान. हा हा गा घाल आता, घाल.
हा केला की केला की. हे हा हे आता मोडू का?
मोडू का?
हा हा.
मो मोडू का म्हणजे मोडायसाठी आहे काय ती?
अहो ही खिड
अगं पाऊस आला ना तर ती खाली घ्यायचा काच, म्हणजे पाऊस लागत नाही, तुझा मेकअप खराब होत नाही.
अहो काचेतनं मला दिसायचं नाही.
तुला काय बघायचं रातचं एवढ्या?
काचच बिन काचेचं असं घालतात का? बरं काच कुठं घालतात का? काचेच्या मागणं घालतात असं का?
हा सरळ घे अंग तसं. हा
हा तुम्ही मला दिसताय, तुम्ही मला दिसताय, तुम्ही मला दिसताय, तुम्ही मला दिसताय.
आणि ती बेल्ट खाली घे, उभला का बेल्ट खाली किती
हो
No, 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 no.
लाल बेल्ट वरी श्वासकूत मरल.
हम्म. तुम्ही मला दिसताय ओ, तुम्ही मला दिसताय ओ.
<laughs> काय बाया, तो का आली पोरगी आपली.
हम्म. त्या बघ पप्पाने मला हेल्मेट घालायला दिलंय, गावाला चाललोय आम्ही दोघं. येतेस का तू? हा येते येते. ये ये लवकर पळ. चलो.
बरं आहे कुठे?
मी घालते हेल्मेट.
थांब ए ए इकडं.
हेल्मेट घालायला तुझा असं नटापटा पळ.
अगं इकडं बघ की, ए इकडं बघ की, ब थांब की एक मिनटं.
नटापटा पळ. नटापटा कर फास्ट ड्रेस बदल चल. हम्म.
हिला हेल्मेट घातलं ते बरं आहे, ऐकूचित ना आपण काय बोललेलो हिला आता बसू तशी.
काय म्हणलं ग पप्पा? काय नाही काय काय म्हटलं पप्पा?
लय छान दिसती म्हणलं ग, लय छान दिसती.
लय छान दिसती. म्हणलं का?
हा, घे काच खाली, काच खाली घे, काच खाली घे.
अगं, मला त्यातलं काय दिसेनाच झालंय. काच खाली घे, काच. हा.
ते डोळ्यावर पट्टा खाली घे म्हणलंय मगाच.
काच खाली घे. मी घालते, थांब, तुला हे घालता येतं अगं, मी कवाच घातलं नाही आणि कसं घालते कुणास ठाऊक. अगं, तुझा आवर उशीर होतोय आधीच. एक तर बाबा तेव्हा नेत नाही, कसा तर होय म्हणलाय. चल आवर. तुझा दाखवते. मला पुन्हा दाखव. इथं माझा श्वास गुदमरायला लागला.
काढते काय बसलं काय.
आवर की बाया, ड्रेस घाल नवीन. ही पोरगी तर भराभर आवरतच नाही हिच्या नादात. स- सासू म्हणेल नको जायला.
काच खाली घे, काच खाली घे, काच खाली घे ग.
अगं, काच खाली घे की, काच खाली घे की. नाही नाही, काय आज काय घेत नाही बाई, मला गुदमरायला लागला.
नाही, खाली घे, खाली खाली घे, नाही तर बाहेरचं वातावरण खराब आहे बरं का, आता सांगतोय.
माझा जीव खलवर खलवर झाला.
मग आता कोणाला द्यायचं हेल्मेट?
मला.